आ, दुनिया ही रंगबिरंगी आपल्या वेड्या स्वप्नांची मैत्रीत या, बंधन नाही ना त्यांचे तरी बंद हे जन्मभराचे मैत्रीत या. जगण्याची रीत ही भारी, दोस्तांना सावरणारी, जोडणारी जोडणारी, है दिल दोस्ती दुनियादारी, दिल दोस्ती दुनियादारी, दिल दोस्ती दुनियादारी, दिल दोस्ती दुनियादारी.
आज आपण आहोत नागपुरातला महाल क्षेत्रातल्या दक्षिणामूर्ती गणपती उत्सव मंडळात आणि आज आपल्या इथे सोबत आहे जुईली जोगळेकर, जिचा आवाज ऐकूनच एकदम मन शांत होतं आणि कुठलंही गाणं असो त्या प्रत्येक गाण्याला ती तिचा एक खास स्पर्श लावते. तर ताई, तुझं नागपुरात स्वागत आहे.
Thank you so much.
कसं वाटतं तुला नागपुरात येऊन?
मस्त मजा येतेय. गणपतीत तर मी नेहमी येत असते, अं, कारण आता सासर आहे, तीन वर्ष झाली मी येतेय.
क्या बात है! क्या बात है!
<laughs> सो एक अगदीच अगदीच.
नागपूरकरांची सून आहेस तू फायनली. <laughs>
आणि महालमध्ये येऊन तर आज मला खूपच जास्त मजा येते. खरं तर मला टेन्शन पण आलंय, कारण सासरकडचे येत आहेत कार्यक्रम बघायला, सो मला टेन्शन पण आलंय थोडंसं, पण अं, मजा पण येते.
ओ ओ ओ येस, राईट.
इकडे जवळ जवळच मी राहते, त्यामुळे ओळखीच असल्यासारखं वाटतंय, छान वाटतंय.
अ, सारेगमपच्या तुझ्या एका प्रवासाबद्दल आम्हाला थोडं सांगतेस?
Special.
Actually it was a life turning experience for me, कारण की मी खरं तर करणार नव्हते सारेगमप. माझ्या आईबाबांनी मला अगदी लिटरली त्यांनीच फॉर्म भरला, कारण की आपण नव्या जोशात असतो, कॉलेजमध्ये गेलेले होते त्यावेळेस आणि कॉलेजमधल्या त्या सगळ्या स्पर्धा आणि त्या सगळ्या खूप हव्या हव्याशा वाटतात आणि त्याला जास्त महत्त्व द्यावंसं वाटत होतं त्यावेळेस. सो मला आईबाबांनी सांगितलं की नाही, काही करायचं आणि ऑडिशन देऊन यायची, त्याशिवाय घरी यायचं नाही.
ओ.
आणि माझं असं झालं की ओके, माझी पुरुषोत्तम फिरोदिया सगळ्याच तिकडे एकांकिका असतात, सो त्याच्यामध्ये मी ऑलरेडी गात होते, माझं नाव रजिस्टर्ड झालेलं होतं. बट स्टील त्याच्यानंतर आई बाबा म्हणाले की ऑडिशन द्यायची, म्हणून मी गेले आणि मी खरंच इतकी कॅज्युअली गात होते ना, पण मी सिलेक्ट होत गेले आणि मी रात्री साडेतीन वाजता वगैरे फ्री झाले आणि त्यावेळेस माझं असं झालं की मी इ- इतकं असं कॅज्युअल गाऊन सुद्धा मी सिलेक्ट होतीये, म्हणजे काय काय होतंय, म्हणजे आपल्याला अजून तयारी केली तर मी कुठपर्यंत जाऊ शकते खरं तर. आणि अं, मग डिरेक्टली मुंबईमध्ये आले आणि अ, मुळात सारेगमपमधलं कमलेश भडकमकर आणि त्यांच्या हाताखाली जे सगळेजण आहेत, चॅनलची जी सगळी माणसं आहेत, त्यांच्याकडनं जे ग्रूमिंग मिळतं ना, ते ग्रूमिंग खूप लाईफ चेंजिंग असतं. आणि अ, सारेगमप माझ्यासाठी लाईफ चेंजिंग होतं. पुढे पुढे गेत जा जात गेले आणि वेगवेगळी गाणी खरं तर मला गायला मिळाली, वेगवेगळ्या आवाजांमध्ये मला स्वतःला एक्सप्लोअर करायला मिळालं खूप जास्त, की मला हेही गाता येतंय, अच्छा मला तेही गाता येतंय, माझ्या अच्छा माझा आवाज असाही आहे, ओ बापरे बापरे, हेही मला माहिती नव्हतं.
हो. नवीन नवीन गोष्टी माहीत झाल्या.
नवीन नवीन स्वतःबद्दल खूप गोष्टी एक्सप्लोअर करायला मिळाल्या.
येस.
सो खरं तर खूप आभार आहेत सारेगमपचे, झी मराठीचे खरं तर. आणि त्यानंतर माझं माझं जे सुरू झालं पुढे जर्नी, <laughs> येस जर्नी जी अत्यंत मला त्यानं त्यानंतर खूप रिस्पॉन्सिबिलिटी असल्यासारखं वाटत होतं की येस विजेती झाली तिथपर्यंत लोक म्हणतात की आता विजेती झाली, सगळं मस्त, आता तर छान चालू असेल.
लाईफ चेंज झाली एकदम.
पण ॲक्च्युली त्याच्यानंतर पुढे खडतर प्रवास सुरू होतो, जे तुम्हाला खरं तर प्रत्येक वेळेस प्रूव्ह करत राहावं लागतं की का आपण विजेती आहोत आणि का आपण लोकांच्या मनामनात आहोत, त्याच्यामुळे ते लोक प्रेम आपल्यावरती करतात.
हां.
सो तसं प्रेम आपल्यावरती लोक करत जातात. सो त्यामुळे तुम्ही जसं स्वतःला प्रूव्ह करत जाल, जसं अजून एक्सप्लोअर करत जाल, ज्या प्रकारे तुमची वाटचाल पुढे चालत राहील तशी तुमची जर्नी चालू राहते. सो ही माझी जर्नी लोकांसमोर, महाराष्ट्रासमोर आहेच.
तर तू तुझ्या ह्याच प्रेक्षकांसाठी जेव्हा कुठलं नवीन गाणं गातेस तेव्हा तू काय विचार करते की माझ्या प्रेक्षकांना कसलं गाणं आवडेल आवडेल म्हणजे कुठल्या टाईपचं आवडेल असं कुठला विचार करतेस?
हां, खरं तर लोक म्हणतात की खूप जास्त बिंदास आहे, बेधडक आहे आणि उडत्या चालीची गाणी खूप गायला आवडतात. बट मला सांगायला खूप जास्त आनंद होतोय की आत्ता यंदा स्टेट अवॉर्डसाठी मला नॉमिनेशन मिळालं होतं आणि तेही अत्यंत वेगळ्या अल्बमसाठी, जे समायरा म्हणून एक मूवी आला होता ज्याच्यामध्ये सगळी विठ्ठलाची गाणी होती.
वाव. ओके. अच्छा.
सो अभंग, भक्तिरस आणि ह्या सगळ्या प्रकारची गाणी असताना मला लोक जे जज करतात खरं तर त्याच्या कम्प्लिटली उलट गोष्टीसाठी मला नॉमिनेशन होतं.
बरोबर
सो मला खूप जास्त आनंद होतो की इथूनही असंही प्रेम माझ्यावरती लोक शॉवर करतायत साधारणपणे.
आहे. राईट.
आणि इथूनही जेव्हा मी शोजमध्ये गाते त्यावेळेस लोकांना माझा एनर्जी आवडते.
म्हणजे ट्रोलिंग सुद्धा फेस करावं लागते एका साईडने आणि
नक्कीच नक्कीच करावं लागतं. ऑफकोर्स ऑफकोर्स कलाकार म्हणल्यावर कुठे चांगलं आणि कुठे वाईट हे आपल्या पदरात आपल्याला टाकावंच लागतं आणि त्याला सामोरं जावंच लागतं.
ट्रोलिंग
सो मला असं वाटत नाही की असं कुठला तरी जॉनर आहे मला गायला आवडतो, पण मला स्वतःला मी जसं म्हणलं की लाईफ is a journey आणि ती ग्रो करत राहणं म्हणजे तुम्ही स्वतःला एक्सप्लोअर करत राहणं. I think
live performance आणि स्टुडिओ परफॉर्मिंगमध्ये काय एक डिफरन्स आहे?
बापरे खूप डिफरन्स आहे. म्हणजे लाईव्ह परफॉर्मन्समध्ये तुम्हाला जी एनर्जी लावावी लागते ती खूप वेगळी असते. ऑडियन्स इंटरॅक्शन असतं, त्यांच्याशी बोलणं, त्यांना आवडतंय की नाही त्याच्याप्रमाणे गाणी सतत चेंज करत राहणं मनातल्या मनात, कारण ऑन स्टेज असल्यानंतर खूप जास्त विचार आपल्याला करावा लागतो की हे आवडतंय, हे गाणं जातंय, लोकांना हे पसंत पडतंय, कारण की नाहीतर मग बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात, लाईक प्रोड्युसर्स असतात की अरे तुमचं असं गाणं झालं, लोक उठून गेली वगैरे असंही बोलणारे लोक आहेत.
हम्म.
सो त्याही गोष्टी सांभाळाव्या लागतात की तशी आपल्याला गाणी चूज करायची असतात आणि त्या हिशोबाने आपल्याला पुढे जावं लागतं आणि ती एनर्जी मॅच करावी लागते प्रत्येक वेळेस तुमच्या एंट्रीजमध्ये. पण स्टुडिओमध्ये कम्प्लिटली वेगळं असतं, कारण की स्टुडिओमध्ये खूप कंपोज्ड आणि काम राहावं लागतं, तर मग तुमच्या आतला तो कलाकार कुठेतरी माईकवरती येतो. कारण कंडेन्सर माईकवरती गाणं हे अत्यंत अवघड गोष्ट आहे. म्हणजे परफॉर्मन्सचा गोष्ट खूप वेगळी, म्हणजे ते तेवढंच महत्वाचं आहे, पण प्लेबॅक सिंगिंगही तेवढंच महत्वाचं आहे, कारण कंडेन्सरवरती आपण तेवढी एनर्जी नाही थ्रो करू शकत, कारण त्या टेक्निकल गोष्टी असतात, तुमचा आवाज फाटतो कम्प्युटरवरती, मग त्याच्यानंतर आपण काहीच नाही करू शकत. सो कंट्रोल्ड गाणं, कामनेस ठेवणं की आणि परत परत जर रिटेक्स असतील की नाही ही हे बरोबर नाही येते, हे बरोबर नाही, तिथे कंटाळून न जाणं, की ते एक कंटिन्युअसली अप ठेवणं की हो येईल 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 असं करत राहणं. सो हे दोन्ही गोष्टी तितक्याच महत्वाच्या आहेत आणि त्यांचं कम्पॅरिझन खरं तर नाही होऊ शकत कुठे, पण दोन्ही गोष्टी खूप महत्वाच्या आहेत.
नाही होऊ शकत आहे. रोहित दादा सुद्धा सिंगर आहे, सो तुमच्या घरचं वातावरण म्हणजे एकदम संगीतमय राहत असेल.
येस, संगीतमय. <laughs> हो, अत्यंत.
तर कसं आहे म्हणजे दादासोबत पण तुम्ही घरात पण व्हिडिओज तुम्ही दोघंही पोस्ट करता आणि त्याच्यावर खूपशा व्हिडिओजवर मी बघते की बॅड कमेंट्स असतात लोकांच्या, तर तुम्ही त्याला कसं हँडल करता दोघं मिळून?
हो हो, हां हां. खरं तर दोघं आता कलाकार असल्यामुळे आम्हाला दोघांनाही माहिती आहे, त्यांनी त्याचा प्रवास केलेला आहे, मी माझा प्रवास केलेला आहे, त्यामुळे दोघांनी खाच खळगा बघी बघून आम्ही आत्तापर्यंत इथे आलोय. त्यामुळे कुणाकडे लक्ष द्यायचं कुणाकडे नाही द्यायचं, कारण कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, बट त्या गोष्टींकडे जर आपण लक्ष देत राहिलो तर आपण खचत राहू. आणि आता ट्रोलिंगचं हे इतकं वाढलंय, जो तो उठतो काही कमेंट करतो, काही त्यांचं बोलणं चालणं असतं, तुमच्या बॉडीवरती बोललं जातं, तुमच्या गाण्यावरती बोललं जातं, तुमच्या हसण्यावरती, डोळ्यांवरती, कशावर नाही बोललं जाईल, पण त्यांनी खचून न जाणं आणि आपलं गाणं आपल्या मनात सतत तेवत ठेवणं हे आमचं काम असतं. सो आम्ही एकमेकांना तेवढंच बूस्ट करत राहतो की ट्रोलिंग झालं तरी मी त्याला अशी असते की काही हरकत नाही, लोक बोलतात, it's okay, अशी. हा म्हणजे एक वेळ अशी खरंच आली होती ज्यावेळेस रोहित खूप जास्त डिप्रेस झाला होता लोकांच्या बोलण्याने, की अरे स्वतःवरती एक डाऊट आपण घेतो, राईट?
एकामेकांना धरून दोघंही.
सो तो त्यांनी घेतला होता. सो त्यावेळेस मला त्याला खूप खंबीरपणे उभं राहावं लागलं. तेच त्यांनी बरोबर माझ्या वेळेस ज्यावेळेस ती प्रसंग येतो त्यावेळेस तो उभा राहिला होता. सो आम्ही असे संगीतमय आहोत, पण ह्या गोष्टींकडे जरा कमी लक्ष देतो. बॅड कमेंट्स अँड एव्हरीथिंग ते होत राहतं, ते लोक लोकांना काही लोकांना आवडतं, आपण ते आपल्या हातात नसतं. सो त्यामुळे त्याचा फरक न पडून देता आपलं गाणं सतत चालू ठेवणं ही आमची रिस्पॉन्सिबिलिटी ॲज अ कलाकार म्हणून, सो ते आम्ही करतो.
अपकमिंग आपल्या सिंगर्सला तू काय मेसेज देशील?
जसं आम्ही करत आलोय आणि जशी आमची वाटचाल चालू आहे त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगेन की स्वतःवरती खरंच विश्वास ठेवा. आपल्याला कधी कधी माहिती नसतं की आपल्यामध्ये केवढी कपॅसिटी आहे आणि आपण किती यामध्ये गुंतून जाऊन आणि एखादं काम सुंदर करू शकतो, ते कधी कधी आपल्यालाही माहिती नसतं. पण आपले जे मोठे असतात त्यांना कदाचित माहिती असतं की आपल्यात काय आहे, तो स्पार्क आहे का नाहीये. सो आपल्या मोठ्यांवरती विश्वास ठेवा, जे ते जे काही म्हणतायत त्याच्यावरती विश्वास ठेवून तुमची वाटचाल चालू ठेवा. कारण की स्वतःवरती विश्वास नसेल आणि तो विश्वास खचला ना तर मग कुठे गाणंही होत नाही आणि कुठे सूरही लागत नाहीत. सो पहिले सूर लावा, कारण तो विश्वास खूप महत्वाचा आहे. त्या विश्वासाने सूर लावा, बाकी सगळं सरस्वती आई बघून घेते आपल्याकडे.
Thank you so much ताई, तू इतका वेळ दिलास आणि तुझ्या भविष्यासाठी खरंच खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
Thank you so much.
Hey Bawa.